तालुक्यातील विधानसभेच्या अनुषंगाने प्रमुख ते गावातील कार्यकर्त्यांची या ठिकाणी घेण्यात आलेली आहे आणि या जीच्या अनुषंगाने या ठिकाणी आजपर्यंत आदिवासी समाजाचे जसं देशाला स्वतंत्र मिळालं तसं एकही काम या ठिकाणी झालेलं नाहीये कुठलेही सामाजिक प्रश्न सुटलेले नाहीये मग घरकुलाचे प्रश्न असेल राहण्याचा प्रश्न असेल पाण्याचा प्रश्न असेल तसेच या ठिकाणी रस्त्याचे प्रश्न असेल रेशन कार्ड आहे जातीचे दाखले आहे असे अनेक प्रश्न या ठिकाणी विलंबित होते म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व पंचवीस तीस गावातील प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आता विधानसभा आहे म्हणून या ठिकाणी विधानसभेच्या काही जे नेते ज्यांनी आतापर्यंत पिढ्या पिढ्या आपलं या ठिकाणी वर्चस्व ठेवलं त्यांनी आजपर्यंत हा झाला का आमदार तो तो झाला का तो पण समाजाची कामं कोणतेच केले नाही अशा कोणत्याही आम्ही आमदाराला आणि अशा आमदाराला आम्ही निवडून देणार नाही प्लस दुसरी गोष्ट अशी का ज्यांनी या ठिकाणी आम्ही म्हणजे जे लोक नवीन ज्यांनी आम्हाला आदिवासी हिल्ल समाजाला या ठिकाणी विश्वासात घेतलेले नाही कोणत्याच गोष्ट फक्त आमचं काय फक्त आम्हाला चिरिरी द्यायचं खाऊ भत्ता भेळ हे द्यायचं वगैरे असं अनेक मध्ये मी उघड बोलणार कार्यकर्ता कार्यकर्ताय हे देऊन आमच्या समाजाची फसवणूक केलेली आहे म्हणून आम्ही आता या ठिकाणी बंड पुकारलेला आहे अशा कोणत्याच या ठिकाणी आमदाराला आजी माजी असेल यांना आम्ही या ठिकाणी कुणीही मतदान करणार नाही या ठिकाणी हे घेतो आणि अजून आजच्या दिवस आम्ही वाट बघतो जोपर्यंत आम्ही जो आमदार आमच्याकडे येईल त्यांनी आम्ही लेखी त्याचं लेखी घेऊ का आम्ही तुमच्या भिल्ला समाजाचे हे प्रश्न सोडून देऊ असं लेखी झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी कोणालाच पाठीमा येणार नाही लक्षात आमचे प्रश्न तुम्हाला मार्गीच लावा लागणार कारण का आम्ही तुम्हाला निवडून देतो पण आता आम्ही या ठिकाणी पूर्ण खंबीर झालेलो आहे आम्ही आतापर्यंत समाजाला मार्गदर्शन होतो पण आता मार्गदर्शन भेटले मार आणि आम्ही जोपर्यंत आमचे प्रश्न सुटत नाही आम्ही लेखी देत नाही तोपर्यंत कोणाला मतदान करणार नाही आणि नाहीतर सगळ्यांना जोपर्यंत आमच्यापर्यंत कोणी आलं नाही तर आपण डायरेक्ट नोटाला म्हणजे कोणीच या ठिकाणी मान्य नाही नोटाला या ठिकाणी नोटा म्हणजे कोणाला यापैकी उमेदवार पैकी आम्हाला कोणीच मान्य नाही अशा उमेदवार शेवट आम्ही त्याला नोटाला आम्ही मतदान करू कशाला नोटाला बटन कशाला का नाही कन्सेल का नाही हा नोटाला मतदान करू आणि मतदान आमच्या एका नोटा नोटामुळे चांगला पंचवीस गावांचा एक चांगला आमदार या ठिकाणी पडणार आहे त्यामुळे आमचे प्रश्न जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत आणि कोणत्याच कार्यकर्त्यांनी भूलतापाना बळी पडू नका आता भरपूर या ठिकाणी भूलतापा झाल्या का, का। माग विजू झालं झालं कंकसाहेब विलासराव सगळे जे आम्ही प्रामाणिक कार्यकर्ते जे फिरते बदनाम केल्याचं करण्याचे शेडेंद्र आम्हाला ते मॅनेज झाले आणि बरोबर ना असं काहीच नाहीये कोणालाच पाठिंबा दिलेलं नाही दिलेलं आहे का दिलेलं नाही आता दिलेला आहे आम्ही त्यांच्या मागे फिरलो असतो कोणाला पाठिंबा दिलेला नाही तर याची सुद्धा लिहून घ्यायची आणि आम्ही येत्या काळामध्ये चांगला या ठिकाणी चांगला आमदार जो आमचा प्रश्न सोडून तो निवडून देऊ आणि जो माझ्यावानी करील त्याला आम्ही शंभर टक्के धूळ सारू त्याला पाडू एवढंच या ठिकाणी आज बैठकी निमित्त निर्णय घेतो आणि तुम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले ठिकाणी टीका तुम्हाला आश्वासन आले तुम्हाला बोलता पाहिला कोणीही बाळू नका आणि आपल्यातील आपल्यातील काही लोक समजा काही गद्दारीपणा केलेला आहे तर त्या लोकांना सुद्धा भरू नका ओके जय एकलव्य जय एकलव्य भगवान एक भगवान की रागोजी भांगरे की बिरसा मुंडा की जय आदिवासी जय आदिवासी